रामकृष्ण हरी मंडळी, आता आवरले काम, निघाले लसूण लावण्यासाठी. लसूण लावून घ्यायचं आहे आज, दावते तुम्हाला लसूण. बघा असा लसूण घेतला, येळे घेतले तर उकारण्यासाठी असं रेग मारून लसूण लावावं लागतं. बघा आपल्या गाया अशा निवांत बसल्या तर दावते तुम्हाला. इकडं आतमध्ये आपलं शेड असं स्वच्छ करून घेतलं या इकडं बघा, मस्त असं स्वच्छ गोठा करून घेतला. ह्यांचा आवरायलाच दुपार होती हो, बारा आणि एक वाजती. हो का, कसं स्वच्छ असतं. चाललंय निवांत आता त्यांचं. कसं आम्हाला स्वच्छ केल्याशिवाय आवडत नाही, त्याच्यामुळं आम्ही रोज नित्यनियमाने स्वच्छ म्हणजे स्वच्छ करून घेतो. आणि काय आपल्या इथं कोंबड्या भरपूर आहेत बघा, अजून आहेत तिकडे चराय गेले तर. कोंबड्या काय करते तर कोंबड्या साऱ्या ह्याच्यात इस काढते तर शेण. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, थोडंसं पडलं की आपलं तेवढंच गोळा करून घ्यायचं, थोडंसं पडलं की तेवढंच. चला आता निघाले शेतात, लसूण लावायला दावते तुम्हाला कसा लावायचा, कसा फोडायचा, काय करायचं. चुरगाळायचा समध्या कुड्या पाखडायचा, पाखाडल्यावर मग लावायला सुरुवात करायची. लय नाही पण थोडासा आपला लावला, आम्ही लय लावतच नाही तर थोडासा लावला ना खायला बारा महिने बिनकाळजी राहतो म्हणजे माणूस.
बघा मित्रांनो, तुम्ही म्हणता कारखान्याला ह्याला ऊस चालला, पण कारखाना बिरखान्याला ऊस नाही चालला. ह्यो गुरांना ऊस चाललाय आणि ऊस वाढाय किती बघितला. ह्यो गाय आणला, गाय आणला. हे काय कारखाना बिरखान्याला नाही,
घरी हाय आपला मोठा कारखाना,
घरी लय मोठा कारखाना आहे. बाका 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 दूध देतोय आणि दहाव्या दिवशी या ऊसाचा पैसे तयार करतो मी. आहे का एका ऊसाचं किती तुकडा होत्यात? तीन तुकडा होत्यात. आणि लोक म्हणतात खायला नाही गायला. अरे खायला नाही, तुम्ही खायला करीतच नाही. हा बघा आता ही पट्टी संपत आली, ही पट्टी संपली की वरची पट्टी चालू करायची बघा आपल्याला घालायला. काही वरली पट्टी आखी आणि ती पट्टी संपूच तरी नाही हो का, ही काडीचं मागून घालायला येते. त्याच्यामुळं खायची काय आपल्याला अडचण येत नाही बघा. मोरगास किंग ऊस असला नसता तरी दूधच
दूध दूध निघतोय ऊसाने शंभर
हा दूध निघत आहे बघा. त्यामुळे ज्याला दूध धंदा करायचा आहे ना त्याने थोडा गायांना ऊस लावा, थोडा मोरगास किंग लावा. मकाचं काय होतंय, मका निभार होऊन जाते टप्पुनी. मकाचं फक्त बाबा एक चांगलं आहे, निभार व्हायला लागले की मुरगास केलं तर ती कवर बी चालते. पण ती कव्हर बी चालतंय ती बरोबर आहे, पण ती काय फुकट होत नाही, फुकट होत नाही ती. हजार रुपये टन आहे करायला. तसं हे आपलं रोज रोज नेऊन घातले ताजं ताजं बरं आहे. मुरगाच बी पाहिजे, पावसाचं पाण्याचं असलं नसलं पाहिजे, पण एका टायमाला चांगलं आहे. एका टायमाला घातलं मुरगास, एका टायमाला उसन नेपेर घातलं तसं बी चांगलं आहे. ज्याच्या त्याच्या हिशोबाने करतंय माणूस. तर आपल्याला तर ऊसाशिवाय आता अजून आपल्याला अर्धा एकर ते पाऊण एकर मुरगा सिंग लावायचे आपल्याला, त्याच्यामुळं बरं वाटतं दूध धंद्यात.
मुरगा स्किंग मुरगा स्किंग लावायची
घरचा चारा असल्यामुळे दूध धंद्यात बरं वाटतं. आता ही कावाचा आहे, आता ह्यो गाडा भरलाय का अख्खा, ह्यो गाडा अख्खा भरलेला ह्यो सकाळचा आहे. आणि दुपारच्याला मगा मगाच न्यायला बघा बरोबर तीन तीन तुकडा ऊसाच करावं लागतात. दोन दोन तीन बेटाडा तोडले की गाडा भरतोय. आणि काय लागतंय बघा बरं, मग खायला नाही लय लागत.
आणि समजांनी चौकून केलं पाहिजे,
आणि चौ चौघांनी ना तिघांनी चौघा म्हणणारा आमचा चौघा म्हणणारा गेलाय गावाला, बारकी आमची चोरी
म्हणजे बारकी छोटी वा आमची. हा
ती बघा. आता भरला गाडा,
तर जायचं घरी, घरी
आता घरी जायचं. आता घरी जाऊन काय करायचं माहिती का?
गाव गायांच्या आपल्या.
आता गाय आता जाऊच, पण आता झाला आपला दाराचा टाइम.
हा दाराला किती बसावं लागतं सांगा.
दाराला बसावं लागतं पाच वाजता, सव्वा पाच वाजता दाराला बसायचं. ही बघा कमी वाढलं नाही, लय वाढलं ही. आणि किती महिन्याचं माहिती का? नऊ दहा महिन्याचं ही. त्यामुळे खायला सरत नाही आपल्याला काय.
घरी आलो तो बघा गोठ्यावरती, आता ऊस तोडून आणलाय घरी. अं, इकडे चालल्यात गाया पाणी पाजायच्या. काय तुमचं चार शब्द ह्या गाय ह्या गाय विषयी?
आहेत ना चार शब्द आहेत ना. आता पाणी पाजून आता दारा काढायचे. आता हे लय मोठे शब्द आहेत. आता उद्या का सुरू झाला दारालाच बसायचं आता सव्वा पाच वाजल्या राईट सुरूच.
ही गायच्या दुधाची काय कॅपॅसिटी किती काय देते
ही कॅपॅसिटी तीस लिटरची, पण आपण पंचवीस लिटरच पिळतो.
का?
तिला मस्टडीचा बियाचा बी हाना होत लय. तीस लिटर पिळीन मस्टडी झाली की ती पाच लिटरची कसं जाते, कासाची एक सगळं बिघडून जाते राडा खालीवर कासा ती सडन तीन ते आपल्याला पटत नाही. धाव मागून सब सारखे कास आहे का नाही
बघा कस काय आहे.
कप्पची कप्प सब सारखं, खोटं बोलायचं नाही ती. हा खालीवर सुद्धा नाही दिसणार.
अं, तिची जशी कॅपॅसिटी आहे त्याचप्रमाणे पॅक असं नाही की त्याचप्रमाणे दूध काढावं म्हणून, अं, की त्याच्या प्रमाणाच्या आपले कसं हम्म, झालं धाराचा टायमिंग चालू. दहा नाही जात. अं, धारा काढायला सुरुवात झाली या. अं, इकडं धावते. कुत्रं आहे आपलं. कुत्र्याच्या अं, गळ्यामध्ये काय बांधलंय दाद्याने? ह्या बाक वायर बांधली. वायर का बांधून ठेवण्यासाठी? साखळी या, तरी पण साखळी असून बी अं, वायर बांधली या. चला आता घेतो धारा काढून पटापटा. गावला गावलो. आ, तिची काढा मग तिची काढू दुसरीची भाला घालायला. आ, धाराचा टायमिंग झालाय साडेपाच, सव्वा पाच झाले असत्या. साडेपाच सव्वा पाचला धारा चालू होते. तर धारा काढायला सुरुवात झाली या. धारा घेतोच काढून. अं, मिशनचा आवाज येत असेल टुक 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 टुक. अं, मिशन चालू या. म्हणलं चला अं, सांगावा तुम्हाला. आता गाया पाणी पाजायच्या, अं, सोडायच्या, अं, बाहेर बांधायच्या, काम चालूच झालं. अं, जवळजवळ दीड तास अं, ही काम जातंय आम्हाला. <laughs> दीड तास तर कंपल्सरीच जातंय. ह्या जाऊ द्या असं नका, पण अं, कसं अं, सुखी या. अं, ह्याला सुखी जीवन म्हणते. तर खरं म्हणजे शेतकऱ्याला खरोखरच सुखी जीवन आणि सुखाची झोप असते. अं, मोठ्या लोकांना तशी सुखाची झोप नसती. तशी शेतकऱ्याला कामाने दमून दुपून जातो, त्याच्यामुळे संध्याकाळी खरोखरच सुखाची झोप अं, निवांत ही अं, लागतेच. धावते गाया आपल्या कशी काय धारा चालल्यात काय. चला अं, पाणी पाजायच्या, बांधायच्या, सोडायच्या चालूच आहे बघा.